छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांच्या झालेल्या नुकसानीचे शासन स्तरावरून नुकसान भरपाई देण्यात यावी, तात्काळ पंचनामे सुरू करण्याचे आणि दिवस रात्र सतत मुसळधार पाऊस होत असल्याने शेतकरी बांधवांच्या तक्रारी स्वीकारण्यासाठी चोवीस तास सुरू राहणारे तालुकानिहाय तक्रार केंद्र उभारण्याच्या सूचना खासदार संदीपान भुमरे यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना पत्राद्वारे दिल्या आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तीन दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक गावात तर ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. नदीकाठच्या शेतात पुराचे पाणी शिरल्याने खरीप पिके तूर, कापूस, मका, टोमॅटो आणि सोयाबीन हे पूर्णपणे आडवे होऊन गाळामध्ये फसले आहे. पावसाने खरीप पिकांचे, फळपिकांचे आणि भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामुळे शेतकरी बांधवांना मोठी आर्थिक झळ बसली आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली होती, परंतु सततच्या मुसळधार पावसामुळे त्यांचे पिके हातातून गेली आहे. या पावसामुळे अनेक गावात पाणी शिरले असून शेतरस्ते, पाणंद रस्ते, गावाला जाणारे रस्ते बंद होऊन काही गावांचा थेट संपर्कच तुटला आहे. ग्रामीण भागात नदीवरील पुलांचे अतोनात नुकसान होऊन काही ठिकाणी तर पूलच वाहून गेल्याचं निदर्शनास येत आहे. महानगरपालिका हद्दीतील नारेगाव परिसरातील सुखना नदीसह परिसरातील नदी आणि नाल्यांना पूर आल्यामुळे वसाहतींमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. हवामान खात्याने अजून काही दिवस मुसळधार पाऊस होण्याचे संकेत दिल्याने शेतकरी बांधवांना अधिकची आर्थिक झळ बसणारच असल्याने तक्रार स्वीकारण्यासाठी चोवीस तास सुरू राहणारे तालुका निहाय तक्रार केंद्र उभारणे गरजेचे असल्याचं खासदार संदीपान भुमरे यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या पत्रात नमूद केलं आहे.